नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. वाढदिवस साजरा न करण्याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्णय. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचं शिक्षण अंधारात आणि खासदारांच्या वतीनं चैत्र नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं देवीचं पाठपूजन संपन्न. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्यानं साऱ्या महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे यंदा 9 फेब्रुवारी रोजी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. कार्यकर्ते, पक्षनेते, पदाधिकारी आणि नागरिकांनाही पुष्पगुच्छ भेटी आणू नयेत, शुभेच्छा देणारे होर्डिंग्ज लावू नयेत, तसंच वाढदिवसानिमित्तानं कोणताही सोहळा आयोजित करू नये असं आवाहन एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. अजित पवार यांच्या अकाली जाण्याच्या वेदनेतून महाराष्ट्र आजही सावरलेला नाही. व्यक्तिशः मी माझा सहकारी आणि मित्र गमावलाय. अजित पवार यांच्या निधनानं झालेली अपरिमित हानी भरून येणारी नाही. पवार कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी आहोत. अशा या दुःखद परिस्थितीत वाढदिवस साजरा करणं, सोहळे समारंभ करणं मला उचित वाटत नाही. त्यामुळेच परिस्थितीचं गांभीर्य आपण जपूया असं आवाहन शिंदे यांनी केलंय. माझ्या वाढदिवसानिमित्तानं कोणीही पुष्पगुच्छ आणू नयेत, होर्डिंग्ज लावू नयेत, तसंच कोणताही समारंभ कार्यक्रम आयोजित करू नये अशी विनंती शिंदे यांनी केली आहे. शहापूर तालुक्यातील खरमाचापाडा इथे असलेल्या जिल्हा परिषद शाळेची धक्कादायक अवस्था समोर आली आहे. अवघ्या 1500 रुपयांचं लाईट बिल न भरल्यानं ही शाळा तब्बल 1 वर्षापासून अंधारात असल्याचं उघडकीस आलंय. या शाळेत 2 वर्गात 39 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. वर्गखोल्यांमध्ये टीव्ही आणि इतर साहित्य उपलब्ध असतानाही वीज नसल्यामुळे हे शैक्षणिक साहित्य वर्षभर वापरलंच गेलं नाहीये. त्यामुळे 5वीपर्यंत शिक्षण घेऊनही विद्यार्थ्यांनी संगणक प्रत्यक्ष हाताळलेलाच नसल्याचा गंभीर दावा मनसे नेते अविनाश जाधव यांनी केलाय. इतकंच नव्हे तर विजेचा वापरही वर्षभर झालेला नाहीये. शाळेतील बेंचेसही मोडकळीस आलेल्या अवस्थेत असून एकूणच शाळेची दयनीय स्थिती प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह निर्माण करते. एकीकडे ठाणे जिल्हा विकासाच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचं चित्र रंगवलं जात असतानाच दुसरीकडे ग्रामीण भागातील शाळांची ही अवस्था अत्यंत चिंताजनक असल्याचं अविनाश जाधव यांनी स्पष्ट केलं. दरम्यान पुढील 24 तासात शाळेचा वीज पुरवठा सुरू केला जाईल, तसंच विद्यार्थ्यांच्या गणवेश आणि दप्तराची मागणीही पूर्ण केली जाईल असा विश्वास यावेळेला मनसे नेते अविनाश जाधव यांनी व्यक्त केला.
39 आहे आणि 39 मुलं ही दोन वर्गामध्ये शिकतात. त्यातला हा जो वर्ग तुम्ही जर मागे बघताय, बसलेली ही जी सगळी मुलं आहेत ही तिसरी ते पाचवी ना, तिसरी ना, तिसरी ते पाचवी, तिसरी चौथी पाचवी असा वर्ग एकाच वर्गात भरतो, दुसरा वर्ग बाजूच्या रूममध्ये भरतो. वाईट गोष्ट ही आहे की मागील एक वर्षापासून ह्या शाळेत लाईट नाही.
रुपये 1500 रुपये हे बिल होतं आणि ते बिल भरलं गेलं नाही म्हणून ही मुलं ही विदाऊट लाईट, पंखा याच्या शाळेत शिकतात. मागे टीव्ही आहे, पण एक वर्ष झाला टीव्ही लागला नाही, कारण लाईट नाहीये. कोणीतरी डोनरने, कुठल्या तरी एखाद्या भल्या माणसाने ती टीव्ही दिली असेल. पण मूळची परिस्थिती आपली अशी आहे की जर ठाणे जिल्ह्यातल्या जर शाळांची ही परिस्थिती असेल तर तुम्ही विचार करा उर्वरित महाराष्ट्रातल्या शाळांची परिस्थिती काय असेल.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या वतीनं आयोजित चैत्र नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं आज देवीचं पाटपूजन विधीपूर्वक संपन्न झालं. येणाऱ्या चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन गुढीपाडवा गुरुवारी 19 मार्च रोजी, रामनवमी 26 मार्च या कालावधीत गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब टॉवर, श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका इथे करण्यात येणार आहे. या नवरात्रोत्सवाच्या प्रारंभी आज पारंपरिक पद्धतीनं देवीचं पाटपूजन करण्यात आलं. हे पूजन माजी खासदार राजन विचारे आणि त्यांच्या पत्नी नंदिनी विचारे यांच्या हस्ते भक्तिभावानं पार पडलं. याप्रसंगी परिसरातील अनेक शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत उत्सवाच्या तयारीला शुभारंभ झाला असून येणाऱ्या नवरात्रोत्सवात विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागात आजही पाणी टंचाईच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागत आहेत. पाणी टंचाईवर कायमस्वरूपी उपाय म्हणून बाहुली योजना राबवण्यात येत असली तरी ही योजना अद्याप मार्गी लागलेली नाही. ती नेमकी कधी पूर्ण होणार याबाबतही कोणताही ठोस कालावधी निश्चित नसल्यानं पाणी टंचाईची समस्या अधिक गडद होतीये. टंचाईग्रस्त गाव पाड्यांसाठी दरवर्षी पाणी टंचाई कृती आराखडा तयार करण्यात येतो. त्यानुसार मागील वर्षी 12 कोटी 66 लाख रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला होता. मात्र यंदा या खर्चात जवळपास दुप्पट वाढ होऊन हा आराखडा थेट 27 कोटी 31 लाख रुपयांवर पोहोचलाय. ऑक्टोबर 2025 ते जून 2026 या कालावधीत पाणी टंचाईग्रस्त गावपाड्यांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याचं नियोजन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पाणीपुरवठा विभागानं यंदाचा संभाव्य पाणी टंचाई कृती आराखडा आणि प्रस्तावित उपाययोजनांचा आराखडा तयार केलाय. या प्रस्तावित आराखड्यात 238 गावं आणि 504 पाड्यांचा समावेश असून ही संख्या मागील वर्षाच्या तुलनेत वाढलेली आहे. अंबरनाथ, कल्याण, भिवंडी, मुरबाड आणि शहापूर या 5 तालुक्यांसाठी 27 कोटी 31 लाख 35 हजार रुपयांचा पाणी टंचाई कृती आराखडा तयार करण्यात आलाय. हा आराखडा जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या स्वाक्षरीनं मंजुरीसाठी कोकण विभागीय आयुक्त कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. ठाणे महापालिका अर्थसंकल्पात ठरवून दिलेल्या कर वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अवघे 2 महिने शिल्लक राहिले असून पालिकेच्या मालमत्ता कर विभागानं आत्तापर्यंत 841 कोटींपैकी 556 कोटींची करवसुली केली आहे. येत्या 2 महिन्यात उर्वरित 285 कोटी रुपयांची करवसुली करण्याचं आव्हान पालिका प्रशासनापुढे आहे.
ठाणे महापालिकेनं 2024-25 या वर्षाच्या अर्थसंकल्पात मालमत्ता कर विभागाला 850 कोटी रुपयांच्या करवसुलीचं उद्दिष्ट ठरवून देण्यात आलं होतं. त्यापैकी वर्षअखेर म्हणजेच मार्च महिना अखेर 810 कोटी रुपयांची करवसुली करण्यात मालमत्ता कर विभागाला यश आलं होतं. 95% आसपास मालमत्ता कराची वसुली झालेली होती. गेल्या वर्षीच्या तुलनेत या करवसुलीत 108 कोटी रुपयांनी वाढ झाली होती. यंदाच्या वर्षी म्हणजे 2025-26 या वर्षाच्या अर्थसंकल्पात पालिका प्रशासनानं मालमत्ता कर विभागाला 841 कोटी 39 लाख रुपयांच्या करवसुलीचं उद्दिष्ट ठरवून देण्यात आलं होतं. 3 फेब्रुवारीपर्यंत मालमत्ता कराची वसुली 556 कोटी 19 लाख रुपये इतकी झाली आहे. मालमत्ता कर वसुलीचं ठरवून दिलेलं उद्दिष्ट गाठण्यासाठी मालमत्ता कर विभागानं 1 एप्रिल 2025 पासूनच पावलं उचलली होती. त्याचाच एक भाग म्हणून 1 एप्रिल रोजीच मालमत्ता कराची देयकं पालिकेनं करदात्यांपर्यंत पाठवली होती. त्याबद्दल लघुसंदेश मालमत्ता करदात्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर पाठवला होता. त्याला प्रतिसाद देत पहिल्याच दिवशी सुमारे 1570 ठाणेकर करदात्यांनी 1 कोटी 80 लाख रुपयांचा मालमत्ता कराचा भरणा केला होता. तर मालमत्ता करापोटी 95 कोटी 32 लाख रुपये असे झाले होते. मालमत्ता कर विभागानं आतापर्यंत 841 कोटींपैकी 556 कोटींची कर वसुली केली आहे. येत्या 2 महिन्यात उर्वरित 285 कोटी रुपयांची करवसुली करण्याचं आव्हान पालिका प्रशासनापुढे आहे. ठाण्यातील बहुतांश अपघाती मृत्यू हे खड्डे आणि रस्त्यांच्या खराब स्थितीमुळे नाही, तर वाहन चालक बेदरकार आणि निष्काळजीपणे वाहन चालवत असल्यामुळे झाल्याचा दावा ठाणे महापालिकेच्या वतीनं नुकत्याच उच्च न्यायालयात करण्यात आलाय. ठाण्यात खड्ड्यांमुळे अनेक मृत्यू झाल्याचा आरोप करणाऱ्या बातम्यांची न्यायालयानं दखल घेतली होती. तसंच ठाणे महापालिकेला या प्रकरणी स्पष्टीकरण देण्याचे आदेश दिले होते. त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेचे शहर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांनी या प्रकरणी प्रतिज्ञापत्र दाखल केले. त्यात रस्ते अपघातांमुळे होणारे मृत्यू आणि दुखापतींच्या बाबत नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी न्यायालयाच्या आदेशानुसार समिती स्थापन करण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं आहे. त्यावेळेला 13 जुलै 2025च्या अपघाताचा संदर्भ देताना कासारवडवली पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात अपघात रस्त्यावरील खड्ड्यांमुळेच नाही तर संबंधित वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचं म्हटल्याकडे प्रतिज्ञापत्रात लक्ष वेधलं आहे. तर 18 सप्टेंबर 2025च्या प्रतिज्ञापत्राद्वारे या घटनेचा तपशील न्यायालयासमोर आधीच ठेवल्याचंही म्हटलंय. दुसरीकडे 13 जुलै 2025 रोजी 21 वर्षाच्या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला. हा अपघात रात्री 10 वाजण्याच्या सुमारास नागला बंदर इथे झाला. एका अज्ञात वाहनानं तरुणाच्या दुचाकीला मागून धडक दिल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाल्याचा दावाही पालिकेनं केला आहे. शिवाय 21 ऑक्टोबर 2025 रोजी ट्रकनं मागून दुचाकीला धडक दिल्यामुळे मनोज ठाकूर हा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. परंतु त्याच्या मागे बसलेल्या स्वाती कदम यांचा या अपघातात मृत्यू झाला होता. तर 2019मध्ये नोंदवलेल्या 5 मृत्यूंचा आणि घोडबंदर मार्गावरील अपघातांचा समावेश असलेल्या अनेक प्रकरणांबाबत पुरेशी माहिती उपलब्ध नव्हती, असा दावाही पालिकेनं प्रतिज्ञापत्रात केला आहे.